शेतकरी मित्र व नमस्कार. आज आपण गुरसाळे येथील बंडू नागटिळक यांच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. येथे यांनी धन्वंतरी कंपनीचे लिक्विड टॉनिक औषधे वापरलेली आहेत. त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तुम्ही सोयाबीनसाठी काय काय औषधं वापरली तरी त्याला टॉनिक ही काय वापरलेले आहेत?
मी सोयाबीन गेली 2 वर्षापासून करतो या. तर गेल्या वर्षी बी पण मी एकरभर केलं, तर त्यात मला जवळजवळ RP 76 ही जी टॉनिक धन्वंतरीची वापरल्यामुळं मला एकरी 16 क्विंटलचं उत्पन्न निघलं होतं. यंदाही मी ती केलं आहे, त्यामुळं यंदाही आज चांगल्या प्रकारचं उत्पन्न आहे. असणारं RP 76चं 2 वेळा फवारणी केल्या आणि असणारं बुडातून लिक्विड दंडामार्फत बी सोडलेलं आहे. त्यामुळं भरपूर अशा प्रकारची शेंग लागलेली आहे आणि त्यामुळं धन्वंतरीचं चांगल्या प्रकारचं उत्पन्न ही तो उत्पन्न निघण्यासाठी धन्वंतरी कंपनीची औषधे एक नंबरनं चालतात आणि मी गेली 2 वर्षे ऊसाला आणि सोयाबीन या पिकाला वापरतो.
आपण आज आता बघू शकता ह्या प्लॉटमध्ये सोयाबीनच्या शेंगा ह्या सोयाबीनच्या ह्याला बुडापासून लागलेल्या आहेत. काळोखी बघितली तर भरपूर अशा पद्धतीनं काळोखी आहे आणि उंची पण भरपूर आहे. अशा पद्धतीनं तुमचा दुसरा पण प्लॉट आहे ना?
हा माझा दुसरा पण प्लॉट आहे, तो ह्याच्यापासून उंची आहे, कारण त्यांची उंची जवळजवळ 3 फुटापर्यंत उंच आहे असं प्रकारचं आणि त्याला बुडापासून शेंड्यापर्यंत सर्व शेंग लागलेले आहे.
आपण बघू शकतोय हे एकच सोयाबीनचं हे झाड असं नाही, सगळ्या सोयाबीनच्या पूर्ण झाडाला खालील बुडापासून पूर्ण शेंगा आहेत आणि त्याची उंची पण भरपूर आहे. अशा पद्धतीने धन्वंतरी कंपनीची औषधं जर आपण वापरली तर याला धन्वंतरी कंपनीचे RPS 76 आणि फुलकळीच्या वेळेस फ्लोरारिच, तसेच सुरुवातीला पाटपाण्याद्वारे त्यांनी RPSचा वापर केलेला होता. अशा पद्धतीनं चांगल्या ऑर्गेनिक औषधं वापरून आपण धन्वंतरीची उत्पन्न चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो. तसेच सोयाबीनला नाही तर सर्वच पिकाला आपण ऊस असेल, सोयाबीन असेल, भुईमुग असेल, सर्व.